Pulgaon येथे इमारत व इतर बांधकाम कर्मचाऱ्याला किचन सेट वाटपाच्या टोकन वितरणाच्या नावाखाली भारतीय जनता पार्टी आपली राजकारणी पोळी शिजवत आहे, असे आरोप बहुजन समाज पार्टीचे विनोद बोरकर यांनी लावले असून सर्रासपणे माजी नगरसेविकेच्या नावाने टोकन का वाटण्यात येत आहे असा गंभीर सवाल उपस्थित केला आहे. मागील काही दिवसापूर्वी आर्वी येथील किचन पेटी वाटपात एक युवकाला बेदम मारहाण करण्यात आली होती. महाराष्ट्र शासनाची ही योजना सरकारी असून राजेश बकानेच्या नावाने पोस्टर लावून असे दर्शविले जात आहे जसे राजेश बकानेने आपल्या खिशातून पैसे खर्च करून हे वाटप केले आहे. शासनाची लाभदायी योजना कोणतीही असो, तेथे महाराष्ट्र शासनाचे बोर्ड लावणे नियमानुसार योग्य आहे. मात्र येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी शासन योजनेचा वाटप होत असताना असे दिशाभूल करणारे प्रचार भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची ओछी मानसिकता दर्शवित आहे. प्रशासनाने यावर कारवाई करत बोर्ड जप्त करावे अशी मागणी बहुजन समाज पार्टीचे विनोद बोरकर यांनी केली आहे. अश्विन शहा, vidarbha news, Pulgaon.